नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूसच्या बा पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे चंद्रपूर येथील वरोरा. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अहमदनगर येथील पाथर्डी. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. या बाजार समितीमध्ये कापसाला प्रति क्विंटल भाव चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि जास्तीत जास्त प्रति क्विंटल भाव चालू आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो नांदेड. नांदेड या बाजार समितीमध्ये कापसाला भाव चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार एकवीस रुपये क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो राळेगाव. राळेगाव या बाजार समितीमध्ये कापसाला भाव चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल कमीत कमी आणि जास्तीत जास्त कापसाला भाव चालू आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर येथील उमरेड. नागपूर येथील उमरेड या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे सहा हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो पुणे बारामती. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे चार हजार रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो बुलढाणा. त्या बुलढाणा या जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. अकोला या ठिकाणी कापसाला कमीत कमी भाव चालू आहे मित्रांनो सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापसाचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.